mantrashastra म्हणजे नेमकं काय हे समजून घेण्यासाठी आपल्या ग्रंथांतरी एक श्लोक लिहिलेला आहे. तो श्लोक असा आहे, अमंत्रम अक्षरम नास्ति नास्ति मूलम अनौषधम अयोग्य पुरुषो नास्ति योजक तत्र दुर्लभः. यातली पहिली ओळ जी आहे ती आपल्यासाठी महत्त्वाची आहे. ही पहिली ओळ असं सांगते की अमंत्रम अक्षरम नास्ति, अमंत्रम अक्षरम नास्ति याचा अर्थ असा होतो की अमंत्र असलेलं अक्षर नाही. सरळ भाषेत याचा अर्थ असा होईल की प्रत्येक अक्षर हे मंत्रच आहे. काय अर्थ झाला? प्रत्येक अक्षर हे मंत्रच आहे. म्हणजे तुम्ही कम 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 म्हटलात तरी तो मंत्र, तुम्ही ठम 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 म्हटलात तरी तो मंत्र आहे, तुम्ही ढम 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 म्हटलात तरी तो मंत्र आहे, तुम्ही तम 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 म्हटलात तरी तो मंत्र आहे, तुम्ही यम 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 म्हटलात तरी तो मंत्र आहे. तुम्ही कुठलंही अक्षर म्हणा, म्हणजे मग तुम्ही राम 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 म्हटलात तरी तो मंत्र आहे, शिवाय नमः किंवा शिवोहम शिवोहम म्हटलात तरी तो मंत्र आहे. पण मग मी कधीतरी विनोदी भाषेत सांगतो की जर प्रत्येक अक्षर मंत्र असेल तर तुम्ही wadapav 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 म्हणत राहिलात तरी तो मंत्र होतो. पण इथेच खरी मेख आहे, कारण तुम्ही जेव्हा wadapav म्हणाल तेव्हा wadapav म्हटल्यावर तुम्हाला जो wadapav अभिप्रेत आहे तोच तुम्हाला मिळेल असं नाही, तर व डा पा व या अक्षराची स्पंदने जे काही निर्माण करतील त्या स्पंदनातून जे काही निर्माण होईल ती गोष्ट तुम्हाला मिळेल. त्यामुळे कदाचित तुम्हाला अपेक्षित असलेला wadapav जरी नाही मिळाला तरी या मंत्राचे काही ना काहीतरी परिणाम तुम्हाला मिळणार आहेत. मग कम म्हटला तरी मंत्र, ठम म्हटला तरी मंत्र, डम म्हटला तरी मंत्र, फम म्हटला तरी मंत्र. पण प्रत्येक अक्षर जरी मंत्र असलं तरी कम म्हटल्यावर तुमच्याकडे काय येणार आहे, ठम म्हटल्यावर तुमच्याकडे काय येणार आहे, तम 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 म्हटल्यावर तुमच्याकडे काय येणार आहे, राम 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 म्हटल्यावर तुमच्याकडे काय येणार आहे, ओम नमः शिवाय म्हटल्यावर तुमच्याकडे काय येणार आहे, किंवा कुठलंही अक्षर म्हटल्यानंतर ती अक्षराची स्पंदनं, त्या अक्षराची स्पंदनं तुम्हाला नेमकं काय देणार आहेत हे जाणून घेण्याचं शास्त्र म्हणजे mantrashastra.